नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. होळीचा सण आणि धुलिवंदनाचा सण या सणाच्या निमित्तानं आपणास कविता तर सांगणार आहेच, पण तत्पूर्वी आपण या सणाचं महत्त्व, सणाविषयी माहिती समजून घेऊ. भारतीय कालगणनेमधला सर्वात शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना. या फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला जो सण येतो त्या सणाला होळी म्हणतात. हा सण भारतात विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या नावानं साजरा केला जातो, पण संबंध भारत देशात हा सण साजरा होत असतो. त्या सणाच्या निमित्तानं वेगवेगळ्या कथा, या सणाचं वेगवेगळं महत्त्व आणि सणाची वेगवेगळी नावं आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळतात. विशेषतः भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक कथा प्राकर्षानं होळीच्या सणानिमित्तानं, होलिका दहनानिमित्तानं सांगितल्या जाते. ही कथा आपण ऐकत असतो, ऐकवली जात असते. शिकण्या आणि शिकवण्याच्या संदर्भानं जर विचार केला तर या कथेचं महत्त्व फार आहे. आदिदेव भगवान विष्णू यांचा निस्सीम भक्त असणारा बाळ प्रल्हाद कायमस्वरूपी सत्कर्माच्या वाटेवर चांगलं कर्म करत असतो, नेहमी सत्याच्या बाजूने असतो आणि यासोबतच भगवान गोपालकृष्णाचं, भगवान प्रभू श्रीकृष्णाचं, भगवान विष्णुदेवाचं नामस्मरण, नारायण नारायण असं नामस्मरण करत असतो. त्याचा पिता जो हिरण्यकश्यपू आहे हा दुष्ट प्रवृत्तीचा आहे, दानव प्रवृत्तीचा आहे. त्याला बाळ प्रल्हादाचं सत्कर्म, चांगलं कर्म आणि भगवंताचं नामस्मरण आवडत नाही. मग हे थांबवण्यासाठी, चांगल्या कर्मापासून परावृत्त करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्न तो करतो. अगोदर समजावून सांगतो, पण तरीसुद्धा भगवत भक्त असणारा बाळ प्रल्हाद आपली देवावरची श्रद्धा कमी करत नाही, आपले सत्कर्म जे आहे तो चालू ठेवतो. मग नाईलाजानं हिरण्यकश्यप आपल्या मुलाला उंच कड्यावरून ढकलून देण्याचा प्रयत्न करतो, कड्यावरून लोटून देण्याचा प्रयत्न करतो, उकळत्या तेलात टाकण्याचा प्रयत्न करतो, हत्तीच्या पायाखाली देऊन बाळ प्रल्हादाला संपवण्याचा प्रयत्न केला जातो. असे वेगवेगळे प्रयत्न हिरण्यकश्यपू हा सत्कर्मी असणाऱ्या, देवाचं नाव घेणाऱ्या, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या बाळ प्रल्हादाला संपवण्याचा प्रयत्न करतो. असं केलं जरी असलं तरी कोणताही परिणाम बाळ प्रल्हादावर होत नाही, बाळ प्रल्हादाचं कोणतंही नुकसान होत नाही.
मग शेवटचा प्रयत्न, अंतिम प्रयत्न म्हणून हिरण्यकश्यपूची बहीण, जिचं नाव होलिका, जिला एक वरदान मिळाले की ती अग्नीमध्ये दहन होणार नाही, अग्नीमध्ये तिला कोणताही त्रास होणार नाही, अशा पद्धतीचं वरदान मिळालेलं आहे. मग या वरदानाचा फायदा घेऊन बाळ प्रल्हादाला संपवण्याचा कट रचला जातो, योजना आखली जाते आणि मग गवताच्या गंजीवर जी हिरण्यकश्यपूची बहीण आहे, म्हणजेच बाळ प्रल्हादाची आत्या आहे, ती बसते आणि लाडामध्ये प्रेमाने आपल्या भाच्याला हाक मारते, बोलावते, त्याला आपल्या मांडीवर घेते, बाळ प्रल्हादाला मांडीवर घेते. आणि तेवढ्यात हिरण्यकश्यपूचे जे सरदार आहेत, सैनिक आहेत, हे सगळेजण त्या गवताच्या गंजीला आग लावतात, पेटवतात. आणि पेटवल्याच्या नंतर सगळ्यांना असं वाटतं की आता बाळ प्रल्हाद या आगीमध्ये जळून भस्मसात होणार आणि होलिकेला मात्र काही होणार नाही. पण घडतं याच्या विपरीत. जरी वरदान प्राप्त असणारी होलिका आहे ती जळून खाक होते आणि बाळ प्रल्हादाला काहीही होत नाही. बाळ प्रल्हाद जशाचा तसा सुखरूप या अग्निदिव्यामधून बाहेर पडतो आणि हा आश्चर्याचा धक्का सगळ्यांसाठी असतो. पण या कथेमधून, ही कथा कशी आहे, काल्पनिक आहे की हा वेगळा विषय आहे, या कथेमधून शिकण्यासारखं भरपूर आहे की जी दुष्ट प्रवृत्ती आहे, जी वाईट विचाराची माणसं आहेत, ती सत्कर्मी माणसाला, चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या माणसाला कधीही थांबू शकत नाहीत. कधीही ही प्रवृत्ती, सत्प्रवृत्ती दुष्प्रवृत्तीने नष्ट करण्याचा प्रयत्न केला तरी सत्प्रवृत्तीचा नाश होऊ शकत नाही, हे आपल्याला कथेमुळे पाहायला मिळतं. या कथेसोबतच आपल्याला माहिती आहे की हा फाल्गुन पौर्णिमेला येणारा सण हा वर्षामधला शेवटचा सण आहे आणि गुढीपाडव्यानंतर भारतीय कालगणनेनुसार नवीन वर्षाची सुरुवात होते, नवीन वर्ष सुरू होतं. मग या सणाच्या निमित्तानं, जो सण वर्षाच्या शेवटी येणारा सण आहे होळी, त्या सणाच्या निमित्तानं आपण वर्षभर काय काय केलेलं आहे, प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये एक विचार होणं गरजेचं आहे की मागच्या वर्षभरामध्ये माझं काय काय चुकलंय, मी वागत असताना, जगत असताना माझ्याकडून कोणी दुखवल्या गेलंय का, त्याच्या विनाकारण माझ्याकडून द्वेष, तिरस्कार, असूया एखाद्या व्यक्तीबद्दल घडलेली आहे का, आणि हे सगळं कुणाबद्दल माझ्या मनात शंका, कुशंका, समज, गैरसमज आहेत का, तर या सगळ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. आणि हा विचार झाल्यानंतर मी माझ्या मनाला आधी मी स्वतःची आत्मपरीक्षा केली पाहिजे आणि मी माझ्या मनाला विचारलं पाहिजे की असं माझ्या हातून काही घडलंय का. आणि खरंखुरं आत्मचिंतन केल्यानंतर मला ज्या माझ्या चुका सापडतील, माझे जे दोष सापडतील, माझ्यामध्ये असणारे जे दुर्गुण माझ्या लक्षात येतील, ते दुर्गुणाची होळी करायची आहे, ते दुर्गुण संपवायचे आहेत, त्यासाठीचा हा होळी सण आहे. जसं दुष्प्रवृत्ती होलिकेचं दहन झाले, होलिका जळून खाक झाली, तशा पद्धतीनं माझ्या अंतःकरणामध्ये होलिका स्वरूपाच्या अनेक वाईट प्रवृत्ती आहेत, त्या वाईट प्रवृत्ती संपवणारा, त्याचं प्रतीक असणारा सण म्हणजे होळीचा सण आहे. मग अशा पद्धतीच्या सगळ्या वाईट प्रवृत्ती माझ्या अंतःकरणातल्या संपवून दुसऱ्या दिवशी माझ्यामध्ये जे सद्गुण आहेत, माझ्याकडे जे चांगलं आहे, माझ्याकडे जे प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा आहे, त्याची उधळण, त्याचं प्रदान, त्याचं आदान प्रदान मी करणार आहे. दुसऱ्याचे चांगले गुण घेणार आहे, दुसऱ्याचे सद्गुण घेणार आहे, त्याच्याजवळची माया, आपुलकी, प्रेम घेणार आहे आणि माझ्याजवळचे सद्गुण, माया, आपुलकी, प्रेम हे मी दुसऱ्याला देणार आहे. असा अर्थानं खऱ्या विचार केला तर होळी आणि धुलिवंदन या दोन्ही सणाचा अर्थ आहे. होळी होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणून किंवा बुरा न मानो होली है, फक्त पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणून फक्त गोडधोड खायचं नाही किंवा बुरा न मानो होली है म्हणून दुसऱ्याला दोषारोप करणं, दुसऱ्यावर टीका करणं, दुसऱ्याचं विडंबन करणं, त्याला शिव्या देणं, अशा पद्धतीचं एवढंच अपेक्षित नाही. तर होळी म्हणजे आपल्या अंतर्मनात सुद्धा होळी पेटली पाहिजे, आपल्या काळजात, आपल्या हृदयात सुद्धा होळी पेटली पाहिजे आणि आत्मपरीक्षणातून माझ्यात जे जे मला वाईट सापडले त्या सगळ्या अमंगलाची, त्या सगळ्या वाईट प्रवृत्तीची मी माझ्या अंतर्मनात होळी केली पाहिजे. आणि मग ही होळी केल्यानंतर जे जे शुद्ध, निखळ, निरागस, निर्मळ आणि जे चांगलं उरले, जे सद्गुण उरले, त्या सद्गुणांची उधळण दुसऱ्या दिवशी केली पाहिजे. असा हा होळी आणि धुलिवंदनाचा सण, जो गर्व, अहंकार, द्वेष, तिरस्कार, असूया यासारख्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत या वाईट प्रवृत्ती संपवतो, अमंगलाची होळी करतो आणि सगळं जे मंगल आहे ते मंगल पसरवण्यासाठी प्रयत्न करतो. त्यानिमित्तानं एक कविता आपल्या सगळ्यांसाठी. फाल्गुनाच्या पौर्णिमेला सण होळीचा सुंदर, फाल्गुनाच्या पौर्णिमेला सण होळीचा सुंदर, माणसाने माणसाची ठेवा मनात कदर, राग द्वेष अहंकार चुकलेली वेडी वाट, करू चिंतन मनाने चालू सौजन्याचा घाट, निराशेला दूर सारू धूळ झटकू आत्म्याची, निराशेला दूर सारू धूळ झटकू आत्म्याची, चूक सुधारू कालच्या धूळवड आयुष्याची.
चुका सुधारू कालच्या धुळवड आयुष्याची. मनामध्ये साठलेल्या दुर्गुणांना संपवूया. घेऊ वसा मांगल्याचा माणुसकी वाढवूया. गैरसमज नि शंका शत्रुत्वाची होळी करू. बघा, होळी कशाची करायची हे फार महत्वाचं आहे. गैरसमज नि शंका शत्रुत्वाची होळी करू. सदगुण उधळण स्नेह मनामध्ये धरू. जोडू माणसा माणूस नष्ट भेदभाव करू. प्रेम माया आपुलकी रंग जिव्हाळ्याचे भरू. जोडू माणसा माणूस नष्ट भेदभाव करू. प्रेम माया आपुलकी रंग जिव्हाळ्याचे भरू. गुण सारे जोपासूया हीच अपेक्षा सणाची. गुण सारे जोपासूया हीच अपेक्षा सणाची. रंगून या गुणामध्ये करू पंचमी रंगाची. रंगून या गुणामध्ये करू पंचमी रंगाची. अशी दुर्गुणांची, वाईट प्रवृत्तीची, वाईट विचाराची, मनातल्या शंका कुशंका गैरसमज याची होळी करणारा सण आणि जे जे चांगलं आहे ते पसरवण्याचा प्रयत्न करणारा सण, त्याची उधळण, सद्गुणाची उधळण करणारा सण म्हणजे धुलिवंदन. होळी आणि धुलिवंदन असा हा अनोखा योग या दोन्ही सणाचा आहे. खरं पाहिलं तर आपल्याकडून जे लोक नाराज झालेत, आपल्याकडून कळत न कळत ज्यांची मनं दुखावल्या गेलेत, त्यांना पुन्हा जोडण्यासाठी, त्या माणसांना माणूस जोडण्यासाठी, त्या माणसांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी, त्यांच्या मनातले सगळे गैरसमज दूर करण्यासाठी एक संधी प्राप्त करून देणारा सण म्हणजे होळी सण असतो. म्हणून नक्की आजच्या दिवशी जर आपल्याबद्दल गैरसमज असणारे, आपल्याविषयी वाईट विचार करणारं कोणी असेल, आपल्याकडून वाईट काही घडलं असेल तर अशा माणसाला जाऊन भेटा, होळीच्या शुभेच्छा द्या आणि जे होऊन गेले, जे घडून गेले, जे काही चांगलं वाईट कुणाच्याही हातून एखादी कृती घडलेली असेल तर त्या वाईट कृतीची होळी करूया आणि पुन्हा एकत्र येऊया हा विचार एकमेकांना देऊ आणि होळी आणि धुलिवंदन सण साजरा करू. होळी आणि धुलिवंदन सणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.